बीटी भाई पहिला नंबर मारणार. बस कॉन्फिडन्स. आई सर बाबा कॅच, काय ती कॅच होती मागे. अरे आगळ करतात ते.
बॅटिंग
मस्त हा, मस्त असं मारायचं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, आजची व्हिडिओ डायरेक्ट नालासोपारामधून आहे, फन फेस्टा, आणि डायरेक्ट सेकंड राऊंड पासून चालू करतोय. पहिला राऊंड कोलबंडला होता, तर ते रेग्युलर रेग्युलर त्याच त्याच टीम असतात म्हणून मी जास्त काढत नाही. तर पहिला राऊंड जिंकून दुसरा राऊंड आम्ही फिल्डिंग केली, त्याच्यामध्ये बाणगंगा होती ना रे आपल्याला, हा बाणगंगा. त्या लोकांनी 11 मारले, 10 बॉल 11. तर त्याची पुढची हालचाल तुम्हाला दाखवतो. आणि नवीन असं लाईक शेअर सबस्क्राईब ठोकत राहा. बाकी आमच्या जयेश गोलपने जी कॅच पकडली ती दाखवली असती, पण तेव्हा आमचा कॅमेरा ऑफ होता, कारण की कोण प्लेअर आहे नाही. एक नंबर कॅच. हा हा, तर तुम्ही पुढच्या हालचाल बघा.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, baby, I must have been out of my mind. Now I am a loser. Why'd I have to lose her? I'll never recover, I'll never be fine.
लावण्या मग मी आता चाललोय बघ, मला फोन.
अब दमन आता परत. होय ये
ए बाबू ठसन नको घेऊ.
9 बॉल 11.
सेपा सेपा जावे नाही ना.
<laughs> आई सर बाबा कॅच, काय ती कॅच होती मागे. हो बॉल.
ठीक आहे ठीक आहे, उभा राहा.
ओ ये
3 बॉल झाले ना?
एकच.
वनडे आहे, वनडे.
6 बॉल 9.
दिला मार.
वाईट आहे, वाईट आहे, हा वाईट आहे.
गेला गेला.
गेला.
हे
जा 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 जा.
शाबास शाबास. थांब थांब थांब, नाही ना, थांब थांब, नको नको.
ए जा.
5-6 5-6 शाबास.
ओ ये 6 सेकंड ओव्हर. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
गेली छा.
झाले हे मेल झाले ना.
हे बुलशी टीम बाबू.
अरे आगळ करतात ते.
हॅलो
अरे आता
तुम्ही आता ही मोठी आपली मोठी सेमी फायनलची टुर्नामेंट होती, त्याच्यामध्ये तुम्ही ही कॅच अशी म्हणजे फावडा कॅच पकडली तर तुम्ही अरे लावडा मी विचारतो तुला अरे हा लावडा फावडा कॅच पकडली त्याच्यावर तुमचं काय बोलणं काय म्हणजे काय टीमला
आवडा लावड्या बोलणं म्हणजे कॅच इन the sky आणि मी मग पिंजरा
पिंजरा असा नव्हता तुमचा, तुमचा पिंजरा तर
आधी मी अंदाज
अरे यांचा कॅचचा काय संबंधच नव्हता कॅचशी, पण
बरोबर डिग्री घेतली.
अरे पागल, सपोर्ट कुठून होता? धारवल पेक्षा जास्त सपोर्ट.
सपोर्ट सासरवाडीकडनं बाई.
सासरवाडी नाही आहे, आजोला आजोला.
हा एक साईड इकडची होती का?
अरे आजोला आहे.
आजोला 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 सपोर्ट.
एवढ्या दोन बायका नाही केल्या
पण गेल्या संडेला गोरा दिसला मला, ह्या संडेला जामच काला दिसतोय.
मेहनत.
प्लेइंग 11 मध्ये आले ना म्हणून काय सनक्रीम लावलंय.
ब्लॅक होण्याची सनस्क्रीन लोकांना दिसणार नाही कधी. बरोबर.
ऑक्सिजन देतो. ओ अरे आई शपथ. अरे तो मी विचार करायला लागलो की गालसूरवाले का ओरडताय ते.
लय टाइम लागायचा केस माझा केस
पतू पतू गॉन, पतू गॉन. पतूनी मला वाटतं राजीनामा लिहून द्यावा. ए पतूनी राजीनामा द्यावा मला वाटतंय.
तू भेटतो पनवती तो माझं त्याच्यामुळे दुःखात दुःखात
कोण आहे, कोण आहे आता? हो ना, सेकंड राऊंड जिंकलोय आणि आता थर्ड राऊंड आहे कालिंजे. तर पुढची हालचाल दाखवतो या.
सेम हा.
काय मोजले ना आता.
कालिंजाने मारले 12-13 विन आहे आम्हाला 10 बॉल. तर तुम्हाला पुढचा दाखवतो काय तो.
कशाला मागे पुढे जीव ठेवते रे यार.
पहिली किती रन दिले? एक ए डी ए डी कोण बोला?
क्लास बेटा, क्लास क्लास.
ए शीख याच्याकडे, शीख त्याकडे. बॉल नाही रे.
धावे धावून घे.
गेला गेला गेला.
दादा 4 रे बेटा. 5 बॉल 3. 4 बॉल 3. धाव.
काय बॉल होता रे त्यांची कव्हरला जबरदस्त. 4 रन.
3 ला 2. हा बेटा, हे 2 घे. ओ हो, वेल वेल फील्ड, वेल फील्ड.
आता हे डाउनलोड करू बॉल हात मॅच.
ए हात बॉल मारायचा.
काय वाटतंय हा डॉट झाला तर काम फिट. 2 ball 1, 2 ball 1. वाईट झाला, वाईट टाकला वाचवला. कपालच होत्या नंबर मध्ये हो तर मग येड. अरे पण तू फायनली भावनो तिसरा संडे कंटिन्यू नंबर मध्ये आम्ही आता बघूया कोण आहे. तर तुम्हाला पुढच्या हालचाल दाखवतो. लय काट्यावर जिंकतो
भांडण दाखव ना जरा, भांडण दाखव. ए, टकलू बा.
घाण करून आलाय हा.
गांडीची नाही, वो नहीं मैं बोल रहा हूँ, तेरा मैच रेडी. जयेश तू बोल, जयेश तू बोल, तू बोल, तू बोल ना, तू बोल ना त्याला. ते बोल ना, बोल ना. त्या जयेश काय बोलतो? जयेश तू लास्टला उतर. जयेश जयेश
मी आता बोलला नाही.
हा, जयेश
मी असा बोलन, मी असा बोलन काय सांग मला.
अरे मैं गाडी इथं आहे, ती चावीची चावी आहे पण.
हा बोलला, हा बोलला.
ही विकेट मला डेंजर आहे. मी पहिल्यापासून इथे किती वेळा हरलोय आम्ही. माहिती आहे, स्वतः एक रन एक रनच्या मॅच घालवले त्या लोकांनी.
हा चले नंबर मध्ये गेलो आता.
हे पण
तिसरा राऊंड झालाय, चौथा राऊंड चालू आहे. कोकरे सोबत आहे. तर तुम्हाला दाखवतो त्याची पुढची हालचाल. टॉर्च आमचं
हा कुठला बॉलर आहे रे, झोपून टाकतो.
आता जा सोडून दे रोशन, तोपर्यंत मॅच होईल. जा.
भावनो, कोकरेवाल्याने 9 मारले, सॉरी 8 मारले. किती 9 मारले? 9 मार 11 म्हणजे नाही, हा 10 मारले, 11 विन आहे. तर तुम्हाला हालचाल दाखवतो. किती पाहिजे? 5 पाहिजे. 9 बॉल 5. दोन्ही घे थांब. आता तो नाही धावणार. शॉट रे बेटा, बाहेर फिनिश. तर अशा प्रकारे भावनो फायनल मध्ये ना आपण, हा फायनल.
दोघांना भेटतोय मी, दोन भावांना. कडक बॅटिंग ब्रो,
मस्त हा, मस्त असा मारायचा जायला.
नाही बाला बाला भावा तर थोडं ना टकला केला भावानी, पण सिक्स मारला आता.
तो भाई लोग इस प्रकार हम फायनल में है. कंटिन्यू तिसरा संडे फायनल मध्ये गेलो आम्ही. आणि आता भावानो हेलिकॉप्टर उडाला काय, आता प्लेन उडतंय काय माहित नाही, फायनलला बघू. तर तुम्हाला पुढच्या हालचाल दाखवेन.
हे माझा ह्याच्यामध्ये नायनाच्या बॅग मध्ये आहे.
आणि साधा काम नाही आहे.